हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर तुम्ही म्हणत असाल ही हातात असं पार्सल काय घेऊन चालली, तर झालं काय, मी पृथ्वीला स्कूलमध्ये सोडून आले तर गेटमध्येच मला डिलिव्हरी बॉयचा कॉल आला की तुमचे सगळे पार्सल घेऊन जावा. तर मी रक्षाबंधनासाठी एवढे सारे पार्सल मागवलेले आहेत. तर मी तुम्ही पाहू शकता अजून रस्त्याने चालत आहे आणि सगळे माझ्याकडेच पाहत असेल की काय हे असं रस्त्याने पार्सल घेऊन चालली एवढे सारे. तर मग मी शेवटी बिल्डिंगजवळ आले. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या जी नवी रूम घेतलेली आहे त्या रूमच्या व वरती टेरेसवरती मी गेल्यानंतर पाहिलं की जवळच एक तलाव आहे आणि होतं काय, कधी कधी पाण्याच्या ठिकाणी जास्त मच्छर वगैरे होतात. तर मग मी त्यासाठी एक पार्सल मागवलेलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर एवढी सारी पार्सल मी कशासाठी मागवलेत. फ्रेंड्स नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर मी आज एक पार्सल मागवलेलं आहे. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी आतामध्ये रूम शिफ्ट केलेली आहे. तर होतं काय, खिडकीला जर स्लाईडच्या खिडक्या असतील तर त्याच्यामध्ये जाळ्या असतात, त्यामुळे मच्छर आतमध्ये काही येत नाही. पण इथल्या खिडक्या थोड्याशा वेगळ्या आहेत, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. एकदम अशा नॉर्मल खिडक्या आहेत, या अशा खिडक्या आहेत. तर मग याला जाळ्या नाहीत, तर मग मी एक विंडोची नेट ऑर्डर केलेली आहे. तर तुम्हाला पण पाहिजे असेल तर तुम्ही नक्की घ्या. मी त्याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत आता शेअर करते. चला आता आपण पार्सल अनबॉक्स करूया. शक्यतो असं हातानेच पार्सल ओपन करायचं, जेणेकरून आतलं जे आपलं प्रोडक्ट आहे ते कट होणार नाही. हे पहा, त्यांनी काहीतरी मेसेज पण पाठवलेला आहे त्यासोबत आपल्याला. सेम टू सेम आलेली आहे. बापरे, हे त्याला लावायला आलेलं आहे स्टिकर असं हे हे आहे ना, हे हे आपल्याला पूर्णपणे चिटकवायचं आहे. खूप मोठी आहे एकदम, क्वालिटी पण पहा तुम्ही, मस्त आहे, छान आहे एकदम, मस्त एकदम. मला तर खूप आवडली, तुम्ही पण नक्की घ्या. आता आपण विंडोला सेट करूया आणि मग तुम्हाला पूर्ण दाखवते मी या कशी आहे ते, बसते का नाही बसते.
तर एवढी खिडकी आहे, तर मला याच्यासाठी मोठी जाळी हवी होती, तर मी आता मागवलेली आहे. तर मी पाहते बसते का नाही व्यवस्थित. तर पडद्यामुळे जाळी काय मला व्यवस्थित चिटकवता येणार नव्हती, तर मग आधी पडद्याला खाली काढून ठेवलं आणि कारभारी ऑफिसला गेलेले आहेत, त्यामुळं मी आता एकटीच ट्राय करून पाहत आहे. आणि पृथ्वीला पण मी स्कूलमध्ये सोडून आलेले आहे, त्यामुळं मी आता थोडीशी निवांत आहे. तर तो असला का तो काय करतो, सारखं पार्सल ओपनिंग करताना पण मध्ये मध्ये येतो आणि असं आपण काही काम करत असलं का स्टँडला हात लाव, इकडं ओढ, तिकडं, असं काही ना काही त्याचं सुरू असतं आणि त्याला खवळलं का त्याला राग पण खूप लवकर येतो. तर झालं काय, नेट थोडीशी मोठीच आलेली आहे. तर मी ही नेट फाईव्ह बाय सिक्सची मागवली होती मीशोवरून. तर मला काय ती एकटीला सेट करता येईना, तर मग कारभारी कामावरून आल्यानंतर मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला एवढी नेट सेट करू लागा, पण ते पण कामावरून आल्यानंतर खूप दमलेले असतात. मग त्यांचं आल्यानंतर पहिलं हातपाय वगैरे धुवून ते फ्रेश होतात आणि थोडंसं काही खाल्ल्यानंतर मग मी त्यांना म्हटलं आता मला एवढी नेट शिफ्ट करून द्या. तर त्यासाठी आम्ही व्यवस्थित मार्किंग करून घेतली पेन्सिलच्या सहाय्याने, तरी पण जाडी थो जाळी थोडीशी मोठीच झाली होती, कारण माझ्याकडे माप वगैरे घ्यायला काही टेप वगैरे नव्हता. तर मी मागच्या वेळेस कमी साईजची मागवलेली होती, तर ते झालं काय, ती जास्तच कमी पडली होती खालच्या बाजूने, म्हणून मी ह्यावेळेस डायरेक्ट फाईव्ह बाय सिक्सची मागवली. तर म्हणलं जाऊ दे, एक वेळेस जास्त झालेली परवडली, पण कमी झाली तर मग मच्छर आतमध्ये घुसणारच, तर मग त्यापेक्षा मोठी झालेली परवडली, साईडला भिंतीला का होईना चिटकवता येईल. आणि जो त्याचा वेलक्रो आलेला आहे ना, तो एकदम जबरदस्त, म्हणजे एकदम इतका चिकट आहे ना, तो एकदा चिटकून बसला का निघत नाही. तर कारभारी पण एकदम त्यां त्यांना जर एखाद्या कामात असं मन लावून करायचं असेल तर ते इतके मन लावून काम करतात ना, आणि जोपर्यंत त्यांची इच्छा नाही ना तोपर्यंत मग ते कामाला काही हात लावत नाहीत. तर त्यांनी मला पूर्णपणे मदत केली आणि मी व्यवस्थित त्यांना लावण्यासाठी हेल्प करत होते. तर तुम्ही पाहू शकता त्यांनी एकदम बारीकपणे व्यवस्थित सगळीकडे चिकटून घेतलेली आहे. आधी वरची बाजू आम्ही शिफ्ट करून घेतली आणि मग साईडची बाजू शिफ्ट करून घेतली आणि नंतर खालची बाजू व्यवस्थित लावून घेतली. तर त्याचं कसं आहे, एकदा जर चिटकवली आणि नंतर जर काढली तर त्याचा चिकटपणा निघून जातो, त्यामुळं त्याला एकदम व्यवस्थित चिटकवणंच गरजेचं आहे. आणि कुठेही जागा मोकळी राहता कामा नये, जेणेकरून मच्छर आतमध्ये घुसतील. जागा जर मोकळी राहिली तर मग जाळी लावूनच काय उपयोग ना. तर आता ही जाळी लावल्यामुळं खिडक्या चोवीस तास उघड्या ठेवता येणार आहे आणि त्यामुळं फॅन लावायची पण गरज नाही.
तर ही जाळी मला खूप म्हणजे खूप दिवसांपासून घ्यायची होती. मी कारभाऱ्यांना सारखी म्हणायची की आपल्याला अशी एक जाळी घ्या, तर शेवटी फायनली घेतली. जर तुम्हाला या जाळीची लिंक हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक मी देऊन टाकील. आणि पुढचा व्लॉग रक्षाबंधनचा पार्सल ओपनिंगचा आहे. तर एवढे पार्सल रक्षाबंधनसाठी मागवलेले आहेत. मस्त अशा साड्या आहेत, तुम्ही नक्की पहा. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.